तुमसर मोहाडी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत यंदा बळीराजा पॅनलचे 17पैकी 10 उमेदवार विजयी झाले. सर्व विजयी उमेदवारांनी 13 मे रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास लाखणी येथील माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी डॉक्टर परिणय फुके यांनी सर्व विजयी उमेदवारांचे गुलाल लावून अभिनंदन केले व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विजयी उमेदवारांमध्ये भाऊराव तुमसरे, रामदयाल पारधी, अरविंद कारेमोरे, किरण अतकरी, डॉक्टर हरेंद्र रहांगडाले, डॉक्टर अशोक पटले, प्रमोद कटरे, राजेश पटले, वैशाली विनोद पटले, गणेश बावणे यांचा समावेश आहे. यावेळी माजी खासदार शिशुपाल पटले, नरेंद्र तुरकर, आकाश फाले उपस्थित होते.